नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे दत्तात्रय भरणे हे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर म्हणजे त्यांच्याकडे खातं देखील आलेलं आहे, म्हणजे क्रीडा, युवा क्रीडा हे खातं मिळालेलं आहे त्यांना. कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच इंदापूरचा दौरा झाला आणि तो दमदार झाला. काल इंदापूर तालुक्याने त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम भला मोठा असा ठेवला होता. तर त्याच कार्यक्रमावरती आजची चर्चा आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा, ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. काल दत्तात्रय भरणे यांचं इंदापूर तालुक्यामध्ये आगमन झालं. मंत्रिमंडळ विस्तार जो झाला हा नागपूरला झाला. नागपूरमध्ये जे अधिवेशन सुरू होतं, अधिवेशनाच्या अगोदर हा मंत्रिमंडळ विस्तार सोहळा झाला राजभवनामध्ये आणि दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. गेल्या पंचवार्षिकला दत्तात्रय भरणे यांना दोन हजार एकोणीसच्या नंतर <clears throat> दोन हजार एकोणीसच्या नंतर त्यांना राज्यमंत्रीपद मिळालं होतं आणि सोलापूरचं पालकमंत्रीपद देखील मिळालं होतं. तर त्यावेळी दत्तात्रय भरणे यांच्याकडे सहा खात्याचा कार्यभार होता. त्यामध्ये बांधकाम असेल, रोजगार हमी असेल, जलसंपदा असेल, अशा पाच सहा खात्याचा भरगच्च असा कार्यभार होता. आता त्यांना त्याचं जे कामकाज पाहून कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलेलं आहे आणि युवा क्रीडा कॅबिनेट मंत्रीपद त्यांच्याकडे आहे. तर कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाल्यानंतर, मंत्रिपद मिळाल्यानंतर तसंच नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर पहिल्यांदाच काल दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर तालुक्यामध्ये हजेरी लावली. इंदापूर तालुक्यात सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. हा या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने केलं होतं. या कार्यक्रमाला म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पुढारी आहेत, जसं प्रदीप गारटकर, इंदापूर तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे, श्रीमंत डोले, अशी जी काय मंडळी आहे या सगळ्या मंडळीने ह्या या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. त्याचबरोबर जे छोटे मोठे जे सगळे इंदापूर तालुक्यातले जे कार्यकर्ते आहेत असंख्य, असे फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम कार्यक्रमाला लोक आली होती. हा कार्यक्रम इंदापूर शहरामध्ये जे पॅलेस आहे, म्हणजे ह्यांचं बंडू वाघाचं जे साई पॅलेस म्हणून आहे या ठिकाणी ठेवला होता. लोकांची गर्दी एवढी झाली की या ठिकाणी जो हॉल घेतला होता हा हॉल बारीक पडला, म्हणजे छोटा झाला. आणि हा हॉल छोटा झाल्याच्या कारणानं गर्दी एवढी उसळली की त्या गर्दीमध्ये उकाडा वाढला आणि गर्दीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात झालं. कार्यकर्त्यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी भले मोठी अशी रांग लागली. प्रत्येकच कार्यकर्त्याला वाटत होतं की आपण दत्ता भरणे यांना शुभेच्छा द्यावा, त्यांना गुच्छ द्यावा, परंतु गर्दीमुळे ते शक्य झालं नाही. काय थोड्याफार लोकांचा अं, सत्कार दत्ता भरणे यांनी स्वीकारला आणि त्यांना कार्यक्रम अर्धवट सोडून जावं लागलं, कारण की त्या गर्दीच गर्दीमुळे वातावरण असं तयार झालं की उकाडा वगैरे वाढला आणि सगळ्यांची हार घेणं शक्य झालं नाही. तर दत्ता भरणे यांचा हा भरगच्च कार्यक्रम, भला मोठा असा कार्यक्रम, सगळ्यात मोठी अशी गर्दी या कार्यक्रमाला झाली. त्याच्यामध्ये ज्यांनी मतं दिली हे यांनी देखील हारतुरे आणले, सत्कार केला आणि ज्यांनी नाही मतं दिली ते देखील सगळ्यात पुढं अगोदर होते की सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला. म्हणजे कुठं गेलं तरी आपल्याला कुठल्या तालुक्यात गेलं तरी त्या तालुक्याला अशीच परिस्थिती दिसते की जो निवडून आलेला आमदार आहे त्याला सगळ्यात अगोदर ज्यांनी मतं नाही दिली अशीच लोक पुढे पुढे असतात हारतुरे घेऊन येण्यासाठी. तशीच परिस्थिती काल इंदापूर तालुक्यामध्ये देखील झाली. ज्यांनी हारतुरे घातले, जे आले कार्यक्रमाला, त्यापैकी काय काही जणांनी म्हणजे ऐंशी टक्के लोकांनी मतं दिली होती, परंतु त्यातले दहा पंधरा टक्के लोक असे असतात की त्यांनी मतं दिलेली नसतात. हा कार्यक्रम कालचा झाला आणि <clears throat> या कार्यक्रमाला मात्र आपण जे वारंवार सांगत होतो भरत शेठ शहा आणि मुकुंद शेठ शहा, म्हणजे जे जे एक कारखान्याचं संचालक डायरेक्टर होतं आणि एक इंदापूर तालुका प्रसारक मंडळ शिक्षण संस्था जी आहे त्याचे सचिव आणि एक नगराध्यक्ष म्हणजे यांची पत्नी नगराध्यक्ष, हे शहा कुटुंब कुठल्या बाजूला जाईल ह्यावरती बऱ्याच वेळा अनेक वेळा चर्चा झाली. काल असं वाटत होतं की शहा कुटुंब दत्तात्रय भरणे यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला येईल, परंतु ते नेहमीप्रमाणे आलेलं नाही. म्हणजे एकंदरीत भरणे असो किंवा हर्षवर्धन पाटील असो यांचं या लोकांशी सुतपात काय जमना असं एकंदरीत दिसलं. काल अनेकांना वाटत होतं की हे सगळेच येतील, परंतु आले नाहीत. ते हर्षवर्धन पाटलाच्या देखील कार्यक्रमाला जात नाहीत आणि भरणेच्या देखील कार्यक्रमाला जात नाहीत, म्हणजे त्यांचा एकंदरीत वेगळा विचार आहे. प्रवीण माने यांच्या देखील कार्यक्रमाला ते गेले नाहीत. म्हणजे इंदापूर विधानसभा निवडणूक जशी तिरंगी झाली, तिरंगीमध्ये त्यांनी कोणालाही पाठिंबा जाहीर दिला नाही. ज्यांना मतं द्यायची त्यांना त्यांनी मतं दिली असतील, परंतु उघडपणे असा पाठिंबा एकाही पुढाऱ्याला दिला नव्हता.
प्रवीण माने यांनी देखील आभार दौरा घेतला होता इंदापूर तालुक्यामध्ये. ज्यांनी मतं दिली त्यांचं आभार मानण्याचा त्या कार्यक्रमाला देखील शहा कुटुंब नव्हतं. हर्षवर्धन पाटील यांचा जो आभार दौरा होता त्याला देखील शहा कुटुंब नव्हतं. आणि आता दत्तात्रय भरणे यांचा जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम होता या कार्यक्रमाला देखील शहा कुटुंब नव्हतं. म्हणजे एकंदरीत शहा कुटुंबाच्या मनात नेमकं चाललंय तरी काय हे सध्या महत्वाचं. म्हणजे अजित पवार आले तर ते अजित पवारांना भेटतात, शरद पवार आले तर शरद पवारांना भेटतात. मात्र इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांची वेगळीच चूल आहे एकंदरीत असं दिसून येतंय. म्हणजे हा जो एवढा मोठा भरगच्च कार्यक्रम झाला या कार्यक्रमाला देखील त्यांनी हजेरी लावली नाही. तर एकंदरीत आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.